एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पत्राचा स्टॉक अवेलेबल आहे दहा बारा चौदा सोळापर्यंत. दहा फूट, बारा फूट, चौदा. नवीन टेबल आलेले आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये टेबल आलेले. लोखंडी खिडक्या. त्याच्यानंतर रॅक, काल रात्रीच माल आलेला, रॅकचा माल संपला होता. चार बाय सहा, तीन बाय सहा, दोन चार फुटाचे, पाच फुटाचे, सहा फुटाचे, सात फुटाचे, आठ फुटाचे काचाचे काउंटर आलेले. तीन बाय सहामध्ये बॉक्स पलंग अवेलेबल आहे. तीन बाय सहामध्ये बॉक्स पलंग, चार बाय सहामध्ये बॉक्स पलंग बिना खोलपेटी. काचाच्या काउंटरमध्ये हा एक एक अँटिक काउंटर आलेला सेकंड हँडमध्ये, हे नवीनमध्ये. ह्या रॅका आलेल्या तीन बाय सहा, चार बाय सहा. कपाटाचा टेबल, टेबल वेटिंगवर होते, टेबलवाल्यांनी लवकर या.
पाच शेअर लाईक करून येणाऱ्या लोकांना आज लाईट फ्री येतील.
तीन लाईट फेर ला फ्री फ्री. शिवजयंतीची बंपर ऑफर,लाइक शेर सबस्क्राईब करून येणाऱ्याला चार बाय सात, पाच बाय सात बॉक्स पलंग, एक शूज पण फ्री आहे दहा हजाराच्या वरच्या खरेदीवर. लोन सुविधा चालू आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सात. मंदिराचा स्टॉक आलेला. कार्पेट खाली टाकायला जबरदस्त रफ अँड टफ कार्पेट आलेला आहे. आजच गाडी आलेली. गाद्याचा स्टॉक आलेला आहे. व्हीलचेअर आलेले आहेत. पूर्ण माल लावल्यानंतर बाकीचा मालाचा व्हिडिओ उद्या संध्याकाळच्या व्हिडिओत येऊन जाईल. बघा, V I P bar chair आलेले आहे. व्हीलचेअर व्ही आय पीमध्ये आलेले आहे. त्याच्यानंतर सोफा सेट चार बाय सहामध्ये रॅक, हे काउंटर आलेले आहेत जबरदस्त कंडिशनमध्ये. कुंड्याचा स्टॉक आलेला आहे. कुंड्याचा स्टॉक आलेला आहे. त्याच्यानंतर बूट, बुटाचा भरपूर स्टॉक आलेला आहे. मिक्सर, टी टेबल. आज जरा व्हिडिओ मोठा होणार आहे, आठ मिनिटाचा. पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करून येणाऱ्याला bumper offer. V I P सोफ्यामध्ये सोफे आलेले आहेत. येलवाले सोफे आले. येलवाले आज येणार आहेत ना? तकियावाले पण सोफे येणार आहेत आज. एकदम रफ अँड टफ पियानो सोफे म्हणतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये आलेले आहेत. हे बघा, क्वालिटी क्वालिटी जबरदस्तमध्ये. काय म्हणतात, रॅक्झिन. रॅक्झिनमध्ये ज्यांना ज्यांना पाहिजे होते स्पेशल बनवून घेतलेले आहेत रॅक्झिनचे सोफे.
खुर्च्या हॉटेलसाठी खुर्च्या आलेल्या आहेत, भरपूर जण वेटिंगवर होते. आज दहा हजाराच्या वरच्या खरेदीवर एक शूज फ्री, नऊशे नव्याण्णववाला शूज फ्री. त्याच्यानंतर आपले गाद्या, हे सोफा सेट दहा हजाराचा सोफा सेट, त्याच्यावर बेड फ्री ऑफर चालू आहे. हे डबल एक दोन बेस आलेले आहेत, अठराशे वॅट अठराशे वॅटचे, हे हजार हजार वॅटचे पण अवेलेबल आहे खुर्च्या. बॉक्स पलंगचा भरपूर स्टॉक आलेला आहे, बॉक्स पलंगाचा भरपूर असा स्टॉक आलेला आहे. ह्या अंडा चेअर, अंडा चेअरचा पण भरपूर असा स्टॉक आलेला आहे. हॉटेलसाठी चेअरची मागणी होती भरपूर, गेल्या वेळेस स्टॉक आला होता, लगेच संपला होता, त्याच्यासाठी रिस्टॉक आलेला आहे भरपूर असा. पाचशे खुर्च्या आलेल्या आहेत. रफ अँड टफ हॉटेल क्षेत्रातल्या लोकांसाठी रफ अँड टफ एकदम जबरदस्त. त्याच्यानंतर आपले बेसिंगचे भांडे, नवे भांडे आलेले आहेत टाटाचे आणि जिंदालचे नवीन भांडे, बेसिंगचे नवीन भांडे आलेले आहेत. पाण्याच्या टाक्या तीनशे लिटर, पाचशे लिटर, दोन हजार लिटर, दहा वर्षे गॅरंटीसहित. गोल टेबल, लॉकर आलेले आहेत, लॉकर आलेले आहेत. जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे. बिस बिझनेस वर्ल्ड बघा, सकाळी सकाळी बिझनेस वर्ल्ड खुर्च्याचा स्टॉक आलेला आहे, व्हीलचेअरचा, रफ अँड टफ खुर्च्या. हा बघा, बाजाचाही स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा लाईक शेअर सबस्क्राईब करून या आणि आज मिळवा मोफत तीन बल्ब. हे I T V available आहेत आपल्याजवळ. पाईपचा माल आलेला आहे, जे कुठे नाही ते इथे फक्त आठशे रुपयात. रफ अँड टफ, हे बघा क्वालिटी क्वालिटी शंभर फूट. लग्नासाठी अन्नाची ऑफर चालू आहे. हे बघा कपाट बघा, म्हणजे मोठे पाटील उतरवत आहे. आरामशीर आरामशीर, दीडशे किलो आहे, लावा ताकद. इकडे इकडे पाय पाय रे तू. हां चला, लग्नाच्या अन्नासाठी बंपर ऑफर.
थांबा, तशीच राहू द्या, आडवी करा. थ्री डोअरचा भरपूर असा स्टॉक आलेला आहे. हे राहू दे, पाया बसवल्यावर फिरवत आहे. कार्पेटचा भरपूर असा स्टॉक आहे. शेष राजदा जरासा थांब. एकविरा ट्रेडर्स अमानी बंपर ऑफर चालू आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करून या. टीव्याचा हां टीव्याचा माल राहिला दाखवायचा. पंचावन्न इंचीचा माल याच येईल. हा पण कार्पेट आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करून या आणि बंपर ऑफर मिळवा. टीव्याचा बत्तीस आणि पंचेचाळीस अवेलेबल आहे. सोनी प्रिंटर एक अवेलेबल आहे, black and white colour. One gram gold jewellery भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. गहूमणी नेकलेस वन ग्राममध्ये बत्तीस इंची पंचेचाळीस इंची अवेलेबल आहे टी व्हीचा स्टॉक. अँड्रॉइड आहे फोर के. लाईक शेअर सबस्क्राईब करून या बंपर ऑफरमध्ये घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा washim. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओत. लावा आता कूलरचाही भरपूर स्टॉक आलेला आहे. कूलरचा माल दाखवला नाही गेला नाही कूलरचा. चला, व्हिडिओ मोठा होत आहे, भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. Take care. परत एकदा सर्वांना एकवी एकविरा ट्रेडर्स अमानीतर्फे एकविरा ट्रेडर्स अमानीतर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.